महाराष्ट्र दर्पणमध्ये आपलं स्वागत आहे. नुकताच दहावी बोर्डाचा निकाल लागलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी सुयश मिळवलेलं आहे. त्यातल्या त्यात असे काही विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांच्या ऐन परीक्षेच्या काळात मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आणि तरीही त्यांनी परीक्षेमध्ये सातत्य ठेवलं, अभ्यासामध्ये सातत्य ठेवलं आणि एक चांगली अचिव्हमेंट, चांगले मार्कांनी ते पास झाले. असंच एक उदाहरण जान्हवीच्या बाबतीत आपल्याला सांगावंसं वाटतं. अतिशय हृदयद्रावक घटना, अतिशय हृदयद्रावक स्टोरी ही जान्हवी जोशीच्या बाबतीत घडली आहे. ती आज आपण जाणून घेऊया. जान्हवी बेटा, सर्वप्रथम महाराष्ट्र दर्पणकडनं तुला खूप खूप शुभेच्छा की तुला दहावीच्या बोर्डामध्ये 95% मिळाले. मला सांग बेटा, जेव्हा तू परीक्षा दिली, परीक्षा देत होती, तर त्यावेळेस नेमकं काय घडलं? तुझ्या आयुष्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, काय सांगशील?
27 फेब्रुवारीला माझा दुसरा पेपर होता संस्कृतचा. त्या दिवशी संध्याकाळी मी पेपरवरून आले. नंतर मला थोड्या वेळाने कळलं की माझ्या पप्पांचा ॲक्सिडेंट झाला आहे. तर तिथं आम्ही गेलो हॉस्पिटलमध्ये. तर पप्पांना खूप लागलेलं होतं. मग त्याच्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं. मग त्यांच्यानंतर म्हणजे त्यांचा ब्रेन पूर्ण डॅमेज झालेला होता.
तर हे सर्व दृश्य तू पाहिलंय, स्वतः डोळ्यांनी पाहिलंय. मला सांग बेटा, तर तू स्वतः सावरली आणि तू अभ्यास केला, तर त्या दरम्यान तू अभ्यास कसा केला, काय सांगशील?
तेव्हा मी पूर्ण डिस्टर्ब होती, म्हणजे माझं लक्षच लागत नव्हतं कुठेच. तर माझी मम्मी पप्पांजवळ थांबली होती हॉस्पिटलमध्ये. तर
अतिशय हृदयद्रावक घटना जान्हवीच्या बाबतीत घडलेली आहे मित्रांनो. असं कुणावरही घडू नये, तरी जान्हवीने स्वतः धैर्य ठेवलं आणि स्वतः एक सातत्य ठेवलं आणि पप्पांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिने खूप चांगली मेहनत केली, खूप कठोर मेहनत केली आणि तिला 95% मार्क मिळाले.
तर मम्मी एकसारखं मला कॉल करत होती, चौकशी घेत होती माझ्या अभ्यासाची. मम्मी सांगत होती की जर आता पप्पा राहिले असते तर पप्पांना आवडलं नसतं की मी अभ्यासाचं एवढं नुकसान करेल. तर तू अभ्यास कर, वर्ष वाया जाईल असं. मला पण ते पटणार नव्हतं की मी पप्पांना नाराज करेल. तर पप्पांची इच्छा होती की माझं क्लासमध्ये एक नंबर यायला पाहिजे म्हणून.
तुझ्या पप्पांचं स्वप्न काय आहे बेटा, काय होतं?
म्हणजे पप्पांना मी असं क्लास ऑफिसर किंवा इंजिनियर असं स्वप्न होतं की बुवा तू खूप पुढे गेली पाहिजे, तुझं खूप नाव निघलं पाहिजे, तू म्हणजे असं एज्युकेटेड पाहिजे मला असं.
तुझं स्वप्न काय आहे?
मला इंजिनियर व्हायचं आहे.
ताई, नेमकं तुम्हाला प्रसंग सर्व माहिती आहे की नेमकं ऐन वेळेस जेव्हा मुलांचं करिअर घडत असतं त्यावेळेसच पितृछत्र हरपलेलं आहे. मला सांगा, दोघं मुलांचं स्वप्न तुम्ही कसं पूर्ण करणार, काय सांगा?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्यावेळेस हा प्रसंग घडला आमच्यासाठी एकदम अनपेक्षित होता. म्हणजे आम्हाला स्वप्नात सुद्धा असं वाटलं नव्हतं की असा प्रसंग आमच्या कुटुंबावर येईल म्हणून. पण मग त्याच्यातून एक हा विचार आहे की तिच्या पप्पांचं स्वप्न होतं की ती स्वतः इंजिनियर किंवा क्लास 1 ऑफिसर झाली पाहिजे. भविष्यात जर प्रसंग आला तर ती स्पर्धा परीक्षेची तयारी करेल आणि क्लास 1 ऑफिसर होण्याचा प्रयत्न करेल. आणि माझा मुलगा पण आहे, तर त्याला सुद्धा म्हणजे एका चांगल्या पोस्टवर बघण्याची इच्छा राहील माझी. आता एक सिंगल पॅरेंट म्हटल्यानंतर जबाबदारी बरीच पडते, पण मग तरी सुद्धा आलेल्या अडचणींना तोंड देऊन मी त्यांचं भविष्य नक्कीच उज्ज्वल करण्याचा प्रयत्न.
तुमचं नाव काय ताई आणि तुम्ही काय करतात नेमकं?
मी मनीषा नीरज जोशी. मी स्वतः एक ZP teacher आहे. मी अमळनेर तालुक्यात सारबेटे खुर्द या गावाला प्रायमरी टीचर आहे.
तुमच्या मिस्टरांचं नाव काय होतं, काय आहे म्हणजे आणि नेमकं काय करत होते?
माझे मिस्टर श्री नीरज चंद्रकांत जोशी, ते जिल्हा परिषदेला शिक्षक होते. आणि जे काही म्हणजे ॲक्सिडेंट झाला हा तर अचानक झालेला, त्याच्यातच त्यांचा लहान मेंदू पूर्ण डॅमेज झालेला होता. तो प्रसंग असा होता की मी स्वतः दवाखान्यात होते. मला म्हणजे दवाखाना मॅनेज करणं किंवा त्या प्रसंगातून तोंड देणं खूप जड जात होतं. शेवटपर्यंत प्रयत्न असा होता की आपली व्यक्ती वाचेल, आपण इथून दुसरीकडे शिफ्ट करू तर काहीतरी आपल्याला यश मिळेल. पण मग 10-12 दिवस झुंज दिली माझ्या मिस्टरांनी, पण मग मेंदू डॅमेज झालेला असल्यामुळे आम्हाला त्यांना वाचवण्यात अपयश आलं. पण मग त्याच्यानंतर जरी मी तिथं होते तर मग तेवढ्या वेळात मी तिची काळजी घेत होते की ती स्वतः डिस्टर्ब नको व्हायला, तिचं वर्ष नको वाया जायला. तिच्या पप्पाचं स्वप्न होतं की ती वर्गात पहिली आली पाहिजे, तिला 98% तरी पडले पाहिजे, एक असा एक अंदाज होता आमचा आणि तिची तशी तयारी होती. पण मग अचानक ही अशी घटना घडल्यामुळे तिचं थोडं मानसिक संतुलन ढासळलं होतं. त्यात ना माझी आई आलेली होती, तिने सुद्धा तिची तयारी करून घेतली. म्हणजे मी जरी ह्या व्यापामध्ये होते तरी ती तिच्याजवळ थांबून होती, तिचा अभ्यास वेळोवेळी करून घेत होती. पुन्हा हे स्टार अकॅडमीचे जे सर आहेत, वाघ सर आहेत, पाटील सर आहेत, वेळोवेळी तिची अभ्यासाची चौकशी करून घेत होते, तिला मानसिक आधार देत होते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी शक्य झाल्या.
बेटा, तुला 95 मार्क मिळाले, म्हणजे 95% मिळाले. या यशामध्ये नेमकं तू कोणाला श्रेय देशील, काय सांगशील?
याचं पूर्ण श्रेय मी माझ्या मम्मीला देईल, कारण की तिने मला जेवढं मोटिवेशन दिलं तेवढं कोणीच नाही दिलं. पलीकडे स्टार अकॅडमीचे वाघ सर, विनोद पाटील सर यांनी पण माझं म्हणजे चौकशी करत गेले, एकसारखे फोन करत राहिले की तू अभ्यास करते का नाही, तू तुझं वर्ष वाया नको घालू. त्यांनी माझं मानसिक संतुलन खराब नाही होऊ दिलं.
बघितलं मित्रांनो, दुःखाचा डोंगर कोसळला असूनही जान्हवीने आपलं धैर्य खचू दिले नाही. मनोधैर्य तिने वाढून पप्पांचं स्वप्न उराशी बाळगून तिने अभ्यास केला आणि दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये 95% गुण येऊन ती यशस्वी झालेली आहे. आपण तिला पुढील आयुष्यासाठी, पुढील तिच्या करिअरसाठी नक्कीच शुभेच्छा देऊ. धन्यवाद.